डॉक्टर अनिल बोरगे यांनी अपहार उघड झाल्यानंतरही पोलिसात फिर्याद देऊन गुन्हा दाखल का केला नाही? अपहाराची रक्कम आज तागायत वसूल का केली नाही? रणदिवे यांचा आयडी बंद का झाला नाही? आरोग्य विभागातील अपहाराच्या गुन्ह्यातील डॉक्टर अनिल बोरगे यांचं नाव वगळण्यास न्यायालयात हरकत घेणार, आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांचं प्रतिपादन. आरोग्य विभागातील अपहार प्रकरणातील गुन्ह्यातून डॉक्टर अनिल बोरगे यांचं नाव वगळण्याबाबत पोलीस प्रशासनानं न्यायालयात दाखल केलेल्या पत्राला महानगरपालिकेमार्फत कायदेशीर हरकत आणि आक्षेप घेतला जाणार आहे. गुन्ह्यातून त्यांचं नाव वगळण्याचा निर्णय अद्याप न्यायालयानं दिलेला नाही. या प्रकरणी महापालिका न्यायालयात योग्य ती भूमिका मांडेल, अशी माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली. दरम्यान डॉक्टर बोरगे यांनी स्वतःच हा अपहार उघड केल्याचा दावा ते करत असतील तर आरोग्य विभागाचे जबाबदार अधिकारी आणि विभाग प्रमुख म्हणून त्यांनी हा गुन्हा दाखल का केला नाही? अद्याप अपहरणाची रक्कम वसूल का झाली नाही? डॉक्टर बोरगे यांनी 1.5 वर्ष यावर मौन का बाळगले? त्यांना आत्ताच पश्चाताप बुद्धी कशी सुचली, असे सवालही आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी उपस्थित केले. आरोग्य विभागातील 16.5 लाखांचा अपहार प्रकरणी पोलिसांनी तपास करून त्यात डॉक्टर अनिल बोरगे यांच्या विरोधात पुरावे नसल्याचं म्हटलंय. प्रत्यक्षात खात्यातील व्यवहाराबाबत दोघांची जबाबदारी आहे. निधी वापराबाबत तत्कालीन शहर लेखा व्यवस्थापक विजयकुमार रणदिवे यांनी निधी वर्ग करण्याबाबत त्यांच्या युजर आयडीवरून केलेल्या कार्यवाहीला अथवा प्रस्तावाला विभाग प्रमुख म्हणून डॉक्टर बोरगे यांनी त्यांच्या आयडीवरून मंजुरी दिल्यावर खात्यावरील व्यवहार होणं अपेक्षित आहे. मात्र बोरगे यांनी यात विभाग प्रमुख म्हणून निष्काळजीपणा आणि हलगर्जीपणा केलाय. रणदिवे यानेच दोन्ही युजर आयडी वापरून पैसे वर्ग केले. यावरून विभाग प्रमुख म्हणून बोरगे यांचे कोणतेही नियंत्रण नव्हते आणि त्यांनीच दोन्हीही आयडी वापरायला दिल्याचं दिसून येतंय, हे संगनमतच आहे. या पत्राला महानगरपालिका प्रशासनामार्फत कायदेशीर आक्षेप घेतला जाणार आहे, असेही आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी स्पष्ट केलं आहे.